तुम्हाला माहिती आहे का, काल वर्ल्ड कप जिंकल्यानंतर आपली कॅप्टन harmanpreet kaur एका मराठी व्यक्तीच्या पाया पडली. पण कोण आहे नक्की ही व्यक्ती? सांगते. अशी व्यक्ती जिने भारताच्या देशांतर्गत क्रिकेट इतिहासात ठसा उमटवलाय. भारतासाठी एकही सामना खेळला नाही, पण आज भारताला विश्वचषकाच्या अगदी एक पाऊल जवळ आणलंय. हो, आणि ते नाव म्हणजे Amol Muzumdar. एकशे एकाहत्तर प्रथम श्रेणी सामने, अकरा हजार पेक्षा अधिक धावा, तीस शतकं, साठ अर्धशतकं, पण तरीही भारतीय संघात निवड झालेली नाही. कोणत्याही प्रकारचं ग्लॅमर नाही, फक्त संघर्ष आणि प्रचंड कामगिरी. खेळाडू म्हणून संधी नाहीच मिळाली. मग त्यांनी ठरवलं प्रशिक्षक म्हणून काम करायचं. देशांतर्गत क्रिकेटमधून निवृत्त झाल्यावर प्रशिक्षक म्हणून काम करायला सुरुवात केली आणि आज भारतीय महिला संघाने त्यांच्या मार्गदर्शनाखाली वर्ल्ड कपमध्ये इतिहास घडवलाय. नियुक्तीच्या वेळी अनेकांनी प्रश्न विचारले, भारतासाठी खेळलाच नाही मग तो प्रशिक्षक कसा? पण उत्तर आता मैदानावर मिळतंय. क्रिकेट प्रती असलेलं त्यांचं प्रेम, त्यांचे स्किल्स आणि मेहनतीचाही तेवढाच वाटा असतो, हे खऱ्या अर्थाने मुजुमदार यांनी दाखवून दिलंय. आणि म्हणूनच भारतीय महिला संघ यशाचं सगळं श्रेय अभिमानाने Amol Muzumdar यांना देतात आणि सांगतात, तुमची मेहनत, जिद्द आणि तुम्ही आमच्यावर ठेवलेला विश्वास यामुळे आम्ही आज इथपर्यंत आलो. ते म्हणतात ना, गुरु बिन कोण बतावे बाट, हे अगदी खरंय. गुरुच नसेल तर यशाला दिशा कोण दाखवणार? आणि याचंच हे उत्तम उदाहरण.